भोसरी विधानसभेच्या निवडणुकीत 2014 मध्ये भाजप नेते असलेले एकनाथ पवार यांचा अवघ्या काही मतांनी पराभव झाला. राष्ट्रवादी काँग्रेसचं तिकीट न मिळाल्याने अपक्ष निवडून आलेले महेश लांडगे भाजपत गेले. त्यामुळे शब्द देऊनही एकनाथ पवारांना भाजप आमदारकीची संधी देऊ शकली नाही. अशा स्थितीत पर्याय शोधत पवारांनी ठाकरे गटात उडी मारली. मात्र आता निवडणुकीला भोसरीची जागा sharad pawar गटाला सुटणार असल्याचं निश्चित झालं आणि त्यामुळे चक्रव्यूहात अडकलेले एकनाथ पवारांना भोसरीऐवजी लोहा कंधार मतदारसंघाची वाट पकडावी लागली. परंतु लोहा कंधारमध्ये पवारांना पक्षातूनच आव्हान देण्यात आलंय. पवारांना पक्षातून आव्हान देणारे नेते कोण आहेत? पवारांना लोहा कंधारची वाट का पकडावी लागली? भोसरी सोडून लोहा कंधार विधानसभा मतदारसंघ निवडण्याचं नेमकं कारण काय हे पाहूयात आज या व्हिडिओतून. नमस्कार, मी नयन सप्रे आणि आपण पाहताय Sarkarnama. 2014 मध्ये एकनाथ पवार पराभूत झाले. 2014च्या विधानसभा निवडणुकीनंतर भोसरीचे अपक्ष आमदार महेश लांडगे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने एकनाथ पवार यांचा भोसरी मतदारसंघावरील दावा काहीसा कमजोर ठरत होता. त्यामुळे त्यांनी दोन पावलं मागे घेत त्यांच्या गावाकडील लोहा कंधार विधानसभा मतदारसंघावर लक्ष केंद्रित केलं होतं. पण 2019 मध्ये अपक्ष उमेदवार आणि माजी भाजप खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचे मेहुणे श्याम सुंदर शिंदे हे अपक्ष म्हणून विजयी झाले होते. त्यामुळे चिखलीकरांनी त्यांची ही हक्काची जागा सोडण्यास नकार दिला. एकनाथ पवार यांनी लोहा कंधार मतदारसंघ पिंजून काढत घरोघरी जात मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. मात्र भाजपने त्यांना लोहा कंधारमध्ये तयारी करण्यास सांगून ऐनवेळी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हट्टापोटी शब्द फिरवल्याने त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. आता या मतदारसंघातून ते निवडणूक लढवणार असल्याची चिन्ह दिसत आहेत. कालच्या सभेमध्ये संजय राऊत म्हणाले की एकनाथ पवार आपण फार मेहनत करत आहात. एकनाथ पवार यांनी सांगितलं की 35 वर्ष भाजपमध्ये काम केलंय, त्यानंतर शिवसेनेत काम करतायत. लोहा कंधारमध्ये यंदा मशाल पेटणार ही अफवा नाही, हे सत्य आहे. मुळात एकनाथ पवार हे भाजपकडून भोसरीचे नगरसेवक होते. त्यानंतर त्यांनी भोसरीची 2014ची विधानसभा पण लढवली. महेश लांडगे भाजपत आल्याने त्यांना ती जागा सोडावी लागली. पण आता एकनाथ पवार हे भोसरीतूनही निवडणूक लढवू शकत होते. पण सूत्रांच्या माहितीनुसार ती जागा अजित पवार गटातून sharad pawar गटात गेलेले शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांना गेले असल्याचं समजतंय. त्यामुळे एकनाथ पवार यांना नांदेडमधील लोहा कंधार मतदारसंघाचीच उमेदवारी मिळण्याची शक्यता मानली जाते. यांच्या विरोधात महायुतीकडून माजी खासदार चिखलीकर यांच्या कन्या प्रणिता देवरे चिखलीकर अथवा भगिनी म्हणजेच आमदार शिंदे यांच्या पत्नी या ठिकाणी निवडणूक लढवण्याची तयारी करत असल्याचं समजतंय. पण एकनाथ पवार यांना पक्षातूनच आव्हान मिळण्याची शक्यता आहे. कारण पंचायत समितीचे माजी सभापती सतीश पाटील उमरेकर यांनीही आगामी विधानसभा निवडणुकीसाठी loha kandhar विधानसभा मतदारसंघातून आपली इच्छा बोलून दाखवली आहे. परंतु त्याच ठिकाणी ठाकरे गटाचे एकनाथ पवार यांनीही गेल्या 4 वर्षापासून विधानसभेची तयारी सुरू केली आहे. दोन्ही नेते सध्या ठाकरे गटात असून दोघांनीही आपली तयारी सुरू ठेवली आहे. त्यामुळे ठाकरे गटात दोन्ही नेत्यांमध्ये अंतर्गत संघर्ष होण्याचीही शक्यता आहे. मी अनेक वर्षापासून मतदारसंघातील गोरगरीब जनतेची कामं केली असून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा पक्षाचं प्रामाणिक कार्य केलंय. पक्षश्रेष्ठींच्या नियमानुसार आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव loha kandhar मतदारसंघातून मला जनतेची सेवा करण्याची संधी दिल्यास आगामी विधानसभा निवडणुकीत मी शिवसेना ठाकरे गटाकडून लढणार आहे, असं सतीश पाटील उमरेकर यांनी मतदारसंघावर दावा सांगताना सांगितलंय. त्यामुळे आता एकनाथ पवार यांचं आमदार बनण्याचं स्वप्न पूर्ण होणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका Sarkarnama. निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.